नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक 16 ऑक्टोबर, जागतिक दिन, जागतिक अन्न दिन. चला तर मग पाहूया आजच्या महत्त्वाच्या घटना. 16 ऑक्टोबर 1775 ब्रिटिश सैन्याने अमेरिकेच्या मेन राज्यातील पोर्टलँड शहर जाळले. 16 ऑक्टोबर 1868 डेन्मार्कने निकोबार बेटांचे सर्व अधिकार ब्रिटिशांना विकले. 16 ऑक्टोबर 1905 भारताचे व्हाईसरॉय लॉर्ड कर्झन यांनी बंगालच्या फाळणीचा आदेश दिला. 16 ऑक्टोबर 1923 वॉल्ट डिझनी आणि त्यांचा भाऊ रॅन्स डिझनी यांनी वॉल्ट डिझनी कंपनीची स्थापना केली. 16 ऑक्टोबर 1949 ग्रीन कम्युनिस्ट पक्षाने तात्पुरता युद्धविराम जाहीर केला. अशा प्रकारे ग्रीक युद्ध संपुष्टात आले. 16 ऑक्टोबर 1951 पाकिस्तानचे पहिले पंतप्रधान लियाकत अली खान यांची रावळपिंडी येथे हत्या करण्यात आली. 16 ऑक्टोबर 1978 वांडा रुटकिएविज माउंट एव्हरेस्ट शिखरावर पोहोचणारी पहिली युरोपियन महिला ठरली. 16 ऑक्टोबर 1986 रेनॉल्ड मेसनर 8000 मीटरपेक्षा उंच 14 शिखरे सर करणारे पहिली व्यक्ती ठरले. 16 ऑक्टोबर 1995 स्कॉटलंडमधील स्काय ब्रिज उघडला. 16 ऑक्टोबर 1999 जागतिक व्यावसायिक बिलियर्ड्स स्नूकर संघटनेतर्फे वर्षातील सर्वोत्कृष्ट बिलियर्ड्स खेळाडूसाठी दिला जाणारा फ्रेंड डेव्हिड पुरस्कार भारताच्या गीत सेठीला देण्यात आला. 16 ऑक्टोबरचे महत्त्वाचे जन्म. 16 ऑक्टोबर 1670 बंदा सिंग बहादूर शीख सेनापती यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 9 जून 1716. 16 ऑक्टोबर 1841 इटो हिरोबुमी जपानचे पहिले पंतप्रधान यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 26 ऑक्टोबर 1909. 16 ऑक्टोबर 1844 इस्माईल क्लुमी अमेरिकन देशाचे पहिले पंतप्रधान यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 24 जानेवारी 1919.
16 ऑक्टोबर 1854 ऑस्कर वाइल्ड, आयरिश लेखक व नाटककार यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 30 नोव्हेंबर 1900. 16 ऑक्टोबर 1886 David Ben Gurion, Israel देशाचे पहिले पंतप्रधान यांचा जन्म. 16 ऑक्टोबर 1890 अनंत हरी गद्रे, वार्ताहर, संपादक, थोर समाजसुधारक आणि नाटिका संप्रदायाचे प्रवर्तक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 3 सप्टेंबर 1967. 16 ऑक्टोबर 1896 सेठ गोविंददास, स्वातंत्र्यसैनिक, लोकसभेचे हंगामी सभापती, साहित्यिक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 18 जून 1974. 16 ऑक्टोबर 1907 सोपानदेव चौधरी, कवी, कवयित्री बहिणाबाई चौधरी यांचे पुत्र यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 4 ऑक्टोबर 1982. 16 October 1926 Charles Dine Doyle, Cablevision आणि HBOचे संस्थापक यांचा जन्म. 16 ऑक्टोबर 1948 हेमा मालिनी, अभिनेत्री, दिग्दर्शिका, निर्माती, भरतनाट्यम नर्तिका आणि नृत्य दिग्दर्शक यांचा जन्म. 16 ऑक्टोबर 1949 क्रेझी मोहन, भारतीय अभिनेते, पटकथा लेखक आणि नाटककार यांचा जन्म. 16 ऑक्टोबर 1959 अजय सरपोतदार, मराठी चित्रपट निर्माते व दिग्दर्शक आणि अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 3 जून 2010. 16 ऑक्टोबर 1982 पृथ्वीराज सुकुमारन, भारतीय अभिनेते, गायक आणि निर्माता यांचा जन्म. 16 ऑक्टोबर 2003 कृतिका, नेपाळची राजकन्या यांचा जन्म. 16 ऑक्टोबरचे महत्त्वाचे मृत्यू. 16 ऑक्टोबर 1793 मेरी आंतवानेत, फ्रेंच सम्राज्ञी यांचे निधन, तर त्यांचा जन्म 2 नोव्हेंबर 1755. 16 ऑक्टोबर 1799 वीरपदिया कट्टबोमन, भारतीय स्वातंत्र्यसैनिक यांचे निधन, तर त्यांचा जन्म 3 जानेवारी 1760. 16 ऑक्टोबर 1905 पंत महाराज बाळेकुंद्री, आध्यात्मिक गुरु यांचे निधन, तर त्यांचा जन्म 3 सप्टेंबर 1855.
16 ऑक्टोबर 1944 गुरुनाथ प्रभाकर ओगले, उद्योजक, प्रभाकर कंदीलचे निर्माते यांचे निधन. 16 ऑक्टोबर 1948 माधव नारायण जोशी, नाटककार यांचे निधन. 16 ऑक्टोबर 1950 दादासाहेब केतकर, अनाथ विद्यार्थी गृहाचे एक संस्थापक यांचे निधन. 16 ऑक्टोबर 1951 लियाकत अली खान, पाकिस्तानचे पहिले पंतप्रधान यांची <clears throat> भरसभेत गोळ्या घालून हत्या. त्यांचा जन्म 1 ऑक्टोबर 1895. 16 ऑक्टोबर 1997 दत्ता गोरले, मराठी चित्रपटसृष्टीतील छायालेखक यांचे निधन. 16 ऑक्टोबर 2002 नागनाथ संतराम इनामदार, लेखक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 23 नोव्हेंबर 1923. 16 ऑक्टोबर 2013 गोविंद पुरुषोत्तम देशपांडे, भारतीय नाटककार यांचे निधन. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या चॅनलवरील असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.